चंदगडचे सुपुत्र जे.डी. पाटील यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षक म्हणून नाविन्यपूर्ण कार्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मान. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून शिक्षक दिनी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून देण्यात येणारा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 चंदगड तालुक्यातील शिवणगे गावचे रहिवासी जे.डी. पाटील यांना प्रदान करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा नंबर 1 केंद्रशाळेत उपक्रमशील शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या पाटील यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे आणि प्रधान सचिव I. A. Kundan यांच्या उपस्थितीत सपत्नीक सन्मानित करण्यात आलं. यावेळी पाटील यांना सन्मानचित्र, मानपत्र आणि 1,10,000 रुपयांचा धनादेश देऊन गौरवण्यात आलं. जे.डी. पाटील यांनी गेल्या 20 वर्षांच्या कालावधीत दोडामार्ग तालुक्यातील माटणे नंबर 3, सासोली, हेदूस आणि सध्या बांदा नंबर 1 केंद्रशाळेत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून राज्याच्या शैक्षणिक गुणवत्तेत महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल तालुक्यात सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील शिक्षकांच्या कार्याचं कौतुक करत सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. जे.डी. पाटील यांनी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातील शाळेत पूर्ण केलं असून 12वी परीक्षेत सहकार विषयात बोर्डात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवला होता.